बळी करा, कालसर्प शांती करा, अजून नाना प्रकारचं करा, गंगोदक भयव्याप्ती करा, साडेतीनशे पळसाचे पानं तोडा, त्याचा पुतळा करा, त्याला नागडोळे काढा, चौघान खांदा द्या, त्याचा अंत्यविधी करा, पुन्हा त्याचा बारावा तेरावा करा. या सगळ्या गोष्टीच्या गोष्टी करत असताना पुन्हा अमक्या ठिकाणी समर्पित पिंड करा, मातृगयेला जा, पितृगयेला जा, अमक्या अमक्या ठिकाणी ताफा सोडा, तिथलं पाणी आणून पुन्हा उदक शांती करा. अशा नाना प्रकारचे कर्म आमच्या हॉस्पिटलमध्ये येऊन करावं लागते आणि ते कर्म करूनही तुम्ही सफल असले पाहिजे, कारण तुम्हालाही त्याचे नियम पाळावे लागते. आणि आम्ही मंत्र म्हणले आम्हाला सुद्धा त्याचे नियम पाळावे लागते. आम्ही मंत्र म्हणून जर नियम नाही पाळले तर आमचे लेकरं हेकणे फेकणे जन्मतेत, आणि तुम्ही नियम नाही पाळले तर तुम्ही जितका पैसा खर्च केला तितका उकांड्यात बोंबलत जातो. विठाला विठाला विठाला. कारण ह्या बाकीचे जे विधी तुम्हाला करावं लागते, जिवंतपणी मायबापाला नीट बोलायचं नाही, आणि नंतर जे तुम्ही आमचं ऐकून विधी करता का हे तुम्हाला कवडीचा लाभ देत नाही. त्याचं कारण सांगतो, तसे ते झाले पाहिजे. कालिदासासारखा माणूस जन्माला येणे शिल्लक आहे. कोणाला म्हणायचं कालिदास? संस्कृत नाव आठवल्याबरोबर कालिदासाचं नाव आठवतंय. तुम्हाला व्यास कधी कळणार आहेत, पाराशर कधी कळणार आहेत, शुकाचार्य कधी कळणार आहेत, नुसते नाव ऐकिले. बकदालभ्य कधी कळणार आहेत, भृशुंडी कधी कळणार आहेत, वामन कधी कळणार आहेत, लोमश कधी कळणार आहेत. या लोकांचं काय आपल्याला माहित आहे का, त्यांचे किती टोकाचे? पण हल्लीच्या काळात कलियुगात जर पाहत गेलं तर कालिदासांचं नाव संस्कृतमध्ये प्रख्यात आहे. पण कालिदास एक जगदंबेची पूजा करीत असताना मंत्र चुकले. मंत्र चळे थोडा,
मंत्र
मंत्र जरी थोडा चुकला तरी धड माणूस वेडा होत असतो. कालिदासांनी जगदंबेची पूजा केली, काय पूजेतले मंत्र चुकले असतील देव जाणे. कालिदासाचं सर्व अंग कुष्ठमय झालं. पैलवान पूर्ण कुष्ठ झाला अंगाला, करावं काय? मग कालिदास भगवान शिवजीच्या मंदिरात गेले, शिवजीची आराधना केली. महाराज काय कालिदासांचा अधिकार होता, शिवजी प्रगट झाले, शिवजी प्रगट झाले, प्रगट झाले शिवजी. कारण श्रद्धा होती ती अतूट श्रद्धा होती. नुसतं आपलं पाणी टाकून महादेव भेजीला म्हणजे देव प्रसन्न होत असतो का? त्याच्यासाठी घरी सुद्धा चांगलं वागावं लागेल. सासू सासऱ्याला वायलं काढून दिलं आणि उजळलं की तीन वाजताच महादेवाला भिजिलं. येडेत का महादेवाच्या गोळ्या संपल्यात का तो चांगलं करायला? तू अंगावर घर पाडतील एका दिवशी. विठाला विठाला विठाला. आणि मग भगवान शिवजीकडे गेले, शिवजी प्रसन्न झाले, प्रगट झाले. कालिदासाला आलिंगन दिलं, विचारलं वा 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 महाराज आलात, काय काम आहे? काही नाही म्हणे प्रभू, बघा ना माझ्या शरीराकडं. अकरा डोळ्यानं पाहिलं माझ्या नागनाथानी, नागनाथानी अकरा डोळ्यानं पाहिलं, देवाच्या डोळ्यातून पाणी आलं. कालिदास काय शरीर तुमचं सुंदर होतं, काय शरीर कुष्ठ झालंय तुमचं, शरीराला कुष्ठ झालं काय कारण मला काय कळत नाही. पार्वतीला विचारलं, ए प्रिये काय त्यांचं नियम चुकलेत म्हणे, माईच पूजा करीत होते, नियम चुकले आणि नियम चुकल्यामुळं त्याचं पडसाद पडला मारुतराव, शरीर पांढरं शुभ्र झालं, करायचं काय आता? माफ करा. भगवान शिवजीनं आणि पार्वती मातेने विधी सांगितला, तो विधी करा, तुमचं शरीर पुन्हा चांगलं होईल. दृष्टांत संपला. या भारत देशामध्ये कालिदासासारखा ऋषीमुनींच्या नंतर जर संस्कृतमधला पंडित कोण पाहायचा असेल तर कालिदास, आणि त्याच्यानंतर कालिदासाच्या तोडीस कोणी झालेला नाही. मग कालिदासाचं चुकल्याच्या नंतर जर त्यांना कुष्ठ होत असेल तर तुम्ही आम्ही काय करू शकता? आता हे तर्पण विधी करावा लागतो ना, तर्पण विधी तर याच्यात माळ नसली तरी जाणो घालावं लागते. पण शहाण्या व्यक्तीनं ज्याला माळ नाही त्याला हे जाणवं घालायचं नाही, हे जाणवं नाही घालायचं, कोरं उपरणं घ्यायचं आणि उपरण्याचं करायचं, त्याला जाणव गाठ मारून ते करीत असते. कारण यज्ञोपवितो शिष्टाचारो बहिर्व्याप्ती मंत्रो सिद्धरस्तते वचा ब्रह्मार बहिर्व्याप्तिरस्तचो वचाम यज्ञोपवित बजा येते. हे काय गांजा कच्च वाक्य काय? याला ही आता हे व्यवहार करणारी लोक कशाचा द्वारा घेऊन त्याच्या जानव्याला गाठी मारून ते जानवं करत असतील. पण माझ्या लहानपणी जानवं विकणारे माणसं गायत्रीचं पुरस्सरण करायचे, मग त्या सगळ्या गोष्टीची सिद्धता करायचे, समोर हवनकुंड करायचे, यज्ञ करायचे आणि मग त्यात ते चालू असताना त्याला गाठी मारायचे, मग त्याची सिद्धता करायची आणि ते जानवे देत असते. आता काय जानवं तुम्ही घालायचं आणि विकायला मुसलमानाच्या दुकानावर, काही विषय नाही त्याला, सगळा देखावा झाला ना ते. आणि मग तुम्हाला वाटतं का आम्हाला त्याचा फायदा होईल? ही सारी नाटकं आहेत तुमची आमची. विठाला विठाला विठाला.
आता मुसलमानांना जाणो इकून असं मी काही म्हणणार नाही, त्याचा धंदा आहे. तुम्ही घेता म्हणून ते इकायले, तुम्ही जर घेतलेच नसते तर त्यांना कशाला इकले असते बिचाऱ्यानं? कावळे पाटील ते इकू शकतं का? पहिले पाटील नाही इकू शकत ते. पण तुम्हाला माहित आहे का त्यानं तयार केलेत का, त्यानं गाठी मारल्यात का, त्याला सिद्धता येते का, त्याला पुनःशरण येतंय का, त्याला गायत्री मंत्र येतो का, त्याला सिद्धतेचे तत्व माहित आहेत का? काय नसतं तुम्हाला. पण मला जाणवय, लोकांत चालला की मग कानाला अडकी तू, आणि एकटा गेला की कशालाच अडकीत नाही. ही सगळी नाटकं आहेत ना, त्याच्यामुळं ह्या मोठ्या लोकांना किती खाली जावं लागतंय, तर आपण किती खाली जाऊ याची सिद्धता आहे. चला, यज्ञ सिद्धता सांगितली, दक्षिणेकडे तोंड असा करत राहा. आता सध्या पितराच्या अक्षता सगळ्याला घ्या वाटतात, खाल चणचणीत असतं ते पितराच्या अक्षता घ्या वाटतात. मला सुद्धा वाटते कोणतरी पितराला सांगा, पण घरी नसतो. नाही तर सगळं चौदा पदार्थ खाल भेटतीत ना, चौदा पदार्थ, चौदा पदार्थ. आजच्या दिवशी खीर केली पाहिजे, खवल्याची खीर कुठली पाहिजे सुनान सासऱ्यासाठी? काय तिच्या हाताला का धनुर्वात झाला का, वारं गेला अंगाहून का, तिला पॅरेलिस झालाय, वाटीभर गहू कुठाला कितीक लागत असते, नको कोणापुरती, नैवेद्यापुरती जे माणूस सांगितलंय त्याच्या पात्रावर एक चमचा टाकणं, काय पॅरालिस झाला का? आणि जर तू सासऱ्यासाठी खीर नाही कुठलीच, तर ज्या सासऱ्यानं गव्हाचं रान घेऊन ठेवलंय ते तू पोरग तू जिवंत आहेस तोपर्यंत गव्हाचं रान ठेवणार नाही. आहा कटा त्याचे करीती पितरण वंशी दुराचारी पुत्र झाला. हे गिरगावकराचं वाक्य आहे का? आपण ज्यांची सिद्धता नाही केली, अहो त्यांनी वाटेल ते दुष्काळ सहन केले. बहात्तरच्या दुष्काळात एक टाइम खाल्लं, पोटाला चिमटा दिला, पोट आवळून कमिलं नाही, त्या वस्तू सगळ्या गोष्टी संग्रह करून आपल्या करता ठेवल्या, आणि आपण त्यांच्या पितराकरता खवल्याची खीर कुटीत नाहीत, मग ते तरी आपल्याला पितर कसा आशीर्वाद देतील? नियम चुकला की काम संपलं. चला, आपल्याला अक्षदा कधी मिळत असतात पितराच्या? मग सांगतो, तुका म्हणे रक्षा झाली आपल्या, पुढे बोलतो. आपल्याला अक्षदा कधी असतात? उद्या पित्र येत म्हणून आज आजच भेटतात ना बेले पाटील, आमच्याकडे पक्ष आहे, उद्या तुम्ही आमच्याकडे जेवायला या. म्हणजे पित्राचा आता येऊन अक्षदा देत नाहीत, पूर्वी देत होते, आता फोन केला तरी अक्षदा आल्या समजायचं. संध्याकाळी फोन आला की त्या दिवशी आपल्याला ज्याचं पक्षाचं आमंत्रण, पक्ष म्हणजे मी राजकारण सांगत नाही, पितृ म्हणजे पक्ष, आपल्याला पित्राचं जेवायला ज्या दिवशी संध्याकाळी आमंत्रण आलं त्या व्यक्तीनं त्या दिवशी ब्रह्मचर्य पाळायचं असते. ज्या दिवशी अक्षदा आल्या त्या दिवशी ब्रह्मचारी, आणि ज्या दिवशी दुसऱ्याचं फुकट खाल्लंय त्या दिवशी ब्रह्मचारी. वाक्य नीट ऐका, दोन सिद्धांत सांगतो. तरुणानं जर अक्षदा घेऊन ब्रह्मचार्य नाही पाळलं, त्या दिवशी नाही पाळलं आणि दुसऱ्या दिवशी नाही पाळलं, तर त्या आघात कालात जन्माला येणारी संतती दुराचारी जन्माला येत असते. एखादा म्हणे मी म्हातारा झालोय, आता मला कुठं संसार करायचा, तर तुझ्या दृष्टीनं तुझे नातू सुद्धा भंगिरे वाहता वाताहात करतील. हा सिद्धांत फुकट जेवणाऱ्याला आहे. तर ज्यानं बापाचं श्राद्ध केलंय त्याला सुद्धा आदल्या दिवशी आयतो भयस्थितः अवतितो पितृगणः तथम ब्रह्मचर्यानाम दिनत्रे द्वय भासाः. त्यानं सुद्धा दोन दिवस ब्रह्मचर्य पालायचे, हा शास्त्राचा सिद्धांत आहे. त्यानं पित्र घातले, पित्र केले असं आरडून सांग जा, नाही तर बाकीच्या आहे लपंडाव खेळल्यासारखा पाण्यात सुरपारंब्याचा किंवा सुरपाट्याचा किंवा झाडावर सुरपारंब्याचा खेळ लोकांनी केले म्हणून आपण केले, हे नाटकं करण्याचं काम करत जाऊ नका. विठाला.